आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्रावण महिन्यात कोणकोणत्या प्रकारची व्रते केली जातात त्याविषयी संक्षिप्त ओळख. श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून नक्त किंवा भुक्त भोजन करून पार्वतीची पूजा करावी. या व्रतास अर्धश्रावणिक व्रत असे म्हणतात. वरदलक्ष्मी व्रत हे श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील शेवटच्या शुक्रवारी करतात. दर सोमवारी भगवान शंकरांचे पूजन करावे, शिवामूठ व्हावी, उपवास करावा, जलाभिषेक करावा. मंगळागौरीचे व्रत विवाहानंतर पहिली 5 वर्षे सुवासिनी श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी करतात. आयुध व्रत हे श्रावण महिन्यापासून पुढे 4 महिने करतात. यात भगवान विष्णूंचे शंख, चक्र, गदा, पद्म यांचे पूजन करतात. असे हे व्रत विष्णू धर्मोत्तर पुराणात 3ऱ्या अध्यायात वर्णित आहे. प्रत्येक बुधवारी बुधपूजन, गुरुवारी गुरुपूजन, संपत शुक्रवारी ज्योतिपूजन, तर काही ठिकाणी मृण्मय गौरीच्या मूर्तीचे पूजन प्रत्येक शुक्रवारी केले जाते. ते गणपतीच्या विसर्जनापर्यंतच्या शुक्रवारपर्यंत करतात. शनिवारी पिंपळ वृक्षाचे पूजन करावे. रविवारी सूर्यदेवाचे पूजन करावे. श्रावण शुक्ल चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत करतात. गणपतीस लाल वस्त्र वाहून पूजन करावे. शमी, दुर्वा, सुगंधी फुले, अनेक प्रकारची पत्री, बेलपत्री अर्पण करावे. श्रावण शुक्ल पंचमीस नागपंचमी असते. नागाची प्रतिमा हळदीने, रक्तचंदनाने किंवा रांगोळीने काढावी, त्याचे पूजन करावे. काही ठिकाणी मृण्मय मूर्तीचे देखील नागदेवतेचे पूजन करतात. श्रावण शुक्ल षष्टीला वर्णषष्ठी नावाचे भगवान शंकरांचे व्रत केले जाते. यात भगवान शंकर यांना वरण भाताचा व आंब्याचा नैवेद्य दाखवावा. उद्यापनात होम हवन करावे. श्रावण शुक्ल सप्तमीस जर हस्त नक्षत्र असेल तर चित्रभानूची पूजा करावी. यामुळे सर्व प्रकारची पापे दूर होतात. श्रावण शुक्ल अष्टमीस दुर्गा व्रत करतात. स्नानादी कर्मे आटोपून ओल्या वस्त्रानेच देवीचे पूजन केले जाते व खिरीचा नैवेद्य दाखवावा. स्वतः देखील नंतर खीर ग्रहण करावी. श्रावण महिन्यात शुक्ल एकादशीला सुताचे किंवा रेशमाचे पवित्रक तयार करून किंवा बाजारात मिळतात ते भगवान नारायणास अर्पण करावे. ओम नमो नारायण असा 108 वेळा जप करावा. ही माहिती विष्णू रहस्य ग्रंथात दिलेली आहे.
या महिन्यात शुक्ल पक्षातील एकादशीस पुत्रदा किंवा पापनाशिनी एकादशी असे म्हणतात. समस्त पापांचा नाश होऊन पुत्रांची प्राप्ती होते किंवा संतती प्राप्ती होते. श्रावण शुक्ल द्वादशीला दधिव्रत करतात. भगवान नारायणांचे पूजन करून दह्याचा नैवेद्य दाखवला जातो. याच दिवशी पंचमहापापनाशन व्रत करतात. श्री नारायणांच्या 12 रूपांची पूजा करतात. तीळ, मूग, गूळ यांचे दान देतात. त्रयोदशीला प्रदोष व्रत केले जाते. या महिन्याच्या पौर्णिमेस ऋषीतर्पणही केले जाते. याच दिवशी रक्षाबंधन देखील असते. पूर्वी श्रावण महिन्यात पौर्णिमेच्या आधीपासूनच ब्राह्मण, पुरोहित सर्वांना घरोघरी जाऊन किंवा दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन प्रत्येकास राखी बांधत असत. आजही ती प्रथा काही ठिकाणी सुरू आहे. तेव्हा मंत्र म्हणतात, येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम अपि बध्नामी रक्षे माम चलमाचल. या रक्षाबंधनामुळे किंवा सुती रेशमी धागा बंधनामुळे वर्षभर सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. याच दिवशी श्रावण बाळासच आपला भाऊ मानून त्यास देखील राखी अर्पण करतात. याच दिवशी यज्ञोपवीत बदलण्याचा श्रावणी प्रयोग देखील केला जातो. वद्य पक्षात वद्य प्रतिपदेपासूनच गोकुळ अष्टमी नवरात्र व्रत करतात व नवमीच्या दिवशी उद्यापन करतात. या कालावधीत भागवत ग्रंथाचा एखाद्या तरी स्कंदाचे वाचन करावे. श्रीकृष्ण मंदिरात असे नवरात्र साजरे केले जाते. वद्य पक्षातील तृतीयेस जवस, गहू, हरभरे व तांदूळच्या पिठात गूळ साखर मिसळून गोड पदार्थ तयार करतात. चंद्रोदयानंतर याच पदार्थांचे भोजन करतात. या व्रतास सातोडी किंवा सातवी तीज असे देखील म्हणतात. उत्तर भारतात बुढी तीज म्हणून देखील व्रत केले जाते. तसेच झोपाळ्यावर बसून गाणे म्हणणे यास कजरी असे म्हणतात. या दिवशी 7 गायींना पोळी खाऊ घालतात. तर सासू किंवा ज्येष्ठांचा श्रेष्ठांचा नमस्कार करून बत्ताशाचे वाण देतात. तर ज्येष्ठ व्यक्ती देखील त्यांना मिठाई देतात. विशालाक्षी यात्रा हे व्रत काशी खंड व्रत ग्रंथात सांगितलेले आहे. गौरीची मूर्ती तयार करून पूजन करून गुळाच्या सांज्याचा नैवेद्य दाखवतात. श्रावण वद्य चतुर्थीस गोत्र व्रत काही स्त्रिया करतात. पूर्णपणे एकच रंग असलेल्या गायीची पूजा करतात, कथा श्रवण करतात. त्या दिवशी गायीचे दूध वर्ज्य असते. तर सुरीने कात्रीने कापलेले कोणतेही पदार्थ ग्रहण करीत नाहीत.
संकष्टी चतुर्थीस श्री गणेश पूजन व चतुर्थीचा उपवास केला जातो. चंद्रषष्ठी हे व्रत विवाहित किंवा अविवाहित मुले दोघेही करतात. चंद्रोदय झाल्यानंतर त्यास अर्घ्य देतात व नंतर भोजन करतात. याच दिवशी छाना छठ नावाचे व्रत देखील करतात. अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. चौरंगावर कलश स्थापन करून त्यावर स्वस्तिक काढले जाते, कलश पूजन केले जाते. त्यानंतर 7 गहू हातात घेऊन कथा श्रवण केली जाते. श्रावण वद्य सप्तमीला पुत्र व्रत केले जाते. ह्या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंचे पूजन करावे. ओम क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपी जनवल्लभाय स्वाहा असे म्हणत 108 तिळांच्या आहुती द्याव्यात. यामुळे पुत्रप्राप्ती होते. हे व्रत वराह पुराणात वर्णित आहे. याच दिवशी ललिता सखी व्रत करतात. शुभ्र वस्त्र नेसून शिवलिंग वाळूपासून तयार करून त्याचे पूजन घरी किंवा नदीकिनारी करावे. रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी नदी तीरावर पूजा विसर्जित करावी. यामुळे शिवलोक प्राप्त होतो. अष्टमीस उमा महेश्वर व्रत करतात. भगवान शंकरांचे पूजन करून एक वेळ भोजन करावे. अष्टमी मृग शीर्ष नक्षत्रावर असेल तर शिवपूजन करावे. यास कालाष्टमी व्रत असे म्हणतात. कृष्ण जन्माष्टमीला रात्री जागरण कथा कीर्तन करावे व रात्री 12ला कृष्णांचा जन्मोत्सव करावा. यामुळे संतती, संपत्ती व वैकुंठलोक प्राप्त होतो. याच दिवशी जयंती व्रतही केले जाते. यात यशोदा माता व भगवान कृष्ण यांचे पूजन करतात. श्रावण वद्य नवमीस जर का आर्द्र नक्षत्र असेल तर देवीचे पूजन करावे. यास दुर्बोधन व्रत असे म्हणतात. श्रावण वद्य एकादशीस अजा एकादशी असे देखील म्हणतात. या दिवशी उपवास करावा. द्वादशीला गाई वासरांची पूजा करावी. मूग बाजरी भिजवून त्याचा नैवेद्य गाईस वासरास अर्पण करतात किंवा देतात. या दिवशी गाईचे दूध, दही, तूप वर्ज्य असते. त्रयोदशीस प्रदोष व्रत करावे. श्रावण अमावस्येला सतीपूजन करतात, तर दर्श श्राद्ध विधी देखील केला जातो. या व्हिडिओत अनेक व्रत उपासनांचे प्रकार व त्यांची नावे आपण संक्षिप्तरित्या जाणून घेतली. या व्यतिरिक्त देखील नरसिंह पूजन, लोटन षष्ठी, नकुल नवमी, धनप्राप्ती व्रत, शीतला व्रत, पिठोरी अमावस्या व्रत असे अनेक व्रते आहेत. म्हणून व्रत उपासनेसाठी श्रावण महिना श्रेष्ठच मानला जातो. काही व्रतांचे स्पष्टीकरण व पूजन कहाणी सविस्तररित्या आपण पाहूया पुढील अन्य व्हिडिओत. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.